नायगाव उमरी धर्माबाद तालुक्याचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय आमदार राजेश पवार यांच्या वतीनं दिनांक पाच सप्टेंबरला नायगाव मतदारसंघातील महिला भाविकांना जेजुरी दर्शन घडावं यासाठी आमदार राजेश पवार यांनी अनेक तीर्थयात्रा काढून दर्शन घडवलं. मतदारसंघातील एक हजारपेक्षा अधिक आणि ऐंशी वाहन व्यवस्था करून दर्शनाची व्यवस्था केली. आदित्य गार्डन येथे सर्व भाविकांना प्रसादाची व्यवस्था करून आमदार साहेबांनी गाडींना हिरवा झेंडा दाखवून जेजुरीकडे पाठवून दिले. राजेश पवार यांचा अनेक स्तुत्य उपक्रम मतदारसंघात राबविले जात आहेत. त्यांना माता भगिनींकडून भरभरून आशीर्वाद आणि प्रतिसाद मिळत आहे. यावेळी मतदारसंघातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दाटून आलाय मला की काय बोलावं कळत नाही. म्हणजे माझ्याबद्दल, माझ्या कामाबद्दल एवढे गौरव उद्गार या ठिकाणी मंचावरील मान्यवरांनी आपल्यासमोर मांडले. आणि तुम्हाला खरंच सांगतो, जेवढं माझ्याबद्दल आपण सगळेजण बोललात ते सगळे मी या ठिकाणी एक मोठं कर्ज आपलं माझ्या अंगावर आहे अशा स्वरूपामध्ये मी माझ्या मनामध्ये ते दाटून ठेवलंय.
N T V news Marathi, Nanded.